त्यानंतर लागू आपल्या पुढच्या व्हिडिओला. इथं मी मेजरमेंट घेत होती, म्हणजे माझी बहीण आहे ना, तिच्या नंदच्या मुलीसाठी मेजरमेंट घेत होती, कारण की तिला आता खण साडीचं नाही का ब्लॅक कलरची मकर संक्रांतीसाठी ना फ्रॉक हवी होती बनवून, त्यासाठी मेजरमेंट घेत होती. मग ती माप घेऊन झालं, त्यानंतर आमची आवरावरी झाली आणि आम्ही लगेच निघालो जाण्यासाठी पुढे. जिथं रूम आहे ना आवरायसाठी दिलेली आहे तिथंच रूम, तिथं कार्यक्रम आहे ना त्याच्या मागंच आहे ना माझ्या छोकलीचे ना, छोकली आहे ना म्हणजे माझी बहिणीची सासूची बहीण राहते, ते तुम्हाला कळलं असेल कोण राहते. तर थोडक्यात सांगते, मावशी राहते छकुलीची इथं. मग त्याच्यामुळं इथं आम्ही आवराय आलो होतो कार्यक्रमासाठी. मग छानपैकी सगळ्यांनी आवरून घेतलं, भरपूर जण होते, सगळ्यांनी आवरलं. त्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी, म्हणजे आपल्या कार्यक्रमासाठी. तर छानपैकी इथं ना डेकोरेशन इतकं सुंदर केलं होतं ना, बघताना बघता असे.
बाई हळूच आतून चाहूल.
त्यानंतर छान छान सगळ्यांनी फोटो काढून घेतले, व्हिडिओ काढले. त्यानंतर हा लॉंग व्हिडिओ मी ह्या व्हिडिओला ना शॉर्ट व्हिडिओला लॉंग व्हिडिओ अटॅच करीन जाऊन तो लॉंग व्हिडिओ नक्की जाऊन बघा. व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे लॉंग व्हिडिओ, तर जाऊन लॉंग व्हिडिओ नक्की बघा. भेटून नेक्स्ट होतो, तर बाय.